रडायलाच लावलं तिखट कांदा. नवनाथ भाऊ सारखाच तिखट आहे बाय कांदा. खरंच आहे, नवनाथ कसं तिखट आहे.
नाही, खरंच लय तिखट कांदे येतात, डोळ्यालाच पाणी येऊ सुटलं बाई.
चाकू पण नाही एवढं जजमेंट नसल्यामुळं ना मला इळकीची सवय.
मी इळकी वापरीतच नाही अहो, माझा इळकीचं हेच नाही, मला असं जमत पण नाही इळकीने जास्त.
मला चाकून जमतच नाही बाई.
पण थोडासा असा एवढा हे केला ना, मग ते एकसारखं बसतोय नाही का असा कांदा. यंदा काही गोटमस लावते लोक, बाजार नाही तर.
हा, पुढच्या वर्षी बी स्वस्त होईल कांद्याचं. यंदा वर्षी आग लागली त्या द्यायला, मरणाचं महाग गेली.
मागल्या वर्षी कांदे महाग होते ना.
8,000 रुपये पायली होती.
8,000?
हो, 7-8 हजार रुपये पायली. तरी कुठं भाव आहे, 3,000च्या पुढं गहू नाही गेला.
गव्हाला नाही, पण ह्यावेळेस पाऊस एवढा झाला, कांदे सडले तरी कसं काय बाजार नाही वाढले काही का नाही. तू तर म्हणलं आता लय लोकांचे कांदे सडले, लय लोकांना हे झाले, लय कांद्याला बाजार वाढतात म्हणजे नाही का असं.
कशाचं काय ते करता ते करता करता शेतकऱ्याला तसंच मारायचं.
शेतकऱ्यांना बाजार आता तुम्ही बघा का नाही माझ्या आता हे व्यापाऱ्याने कांदा भरला ना आता शेतकऱ्याचा सगळा आता सडायला लागलेत, आता लोक सगळेच भरायला लागलेत, आता काय करणार आहेत ठेवून किती दिवस. आणि मग आता हे शेतकऱ्याचा सगळा माल व्यापाऱ्याने भरला का
हे सरकार आहे बाई, भांडवलदाराचं सरकार आहे हो. ते काय व्यापाऱ्याला लोरा आणि शेतकऱ्याला
आणि मग व्यापाऱ्याच्या कांद्याला बाजार बघा आता कांद्याला बाजार कसे वाढते ना अजून. आणि मग नंतर सगळं इवळायला शेतकऱ्यांना त्यांना काय लागत आहे इवळायला.
कुठं ना थोडा आहे का shetkari बाबा.
आपण शेतकऱ्याला कुठं बाजार आहे बघा तुम्ही कांद्याचा आता. आता सगळे shetkari कांदे विकून मोकळे होते ना.
शेतकऱ्यानं जर पिकवलं तर खाते मंत्री संत्री, पण नाही तर बसते हाका मारीत, काय खाते. काळी पिकली तर गोरी खाईन आणि गोरी खाईन, नाही तर सगळ्या उपाशी बसते.
आता 2-3 दिवस झाले याची लाईट नाही, याची लाईट नाही. लाईट बिल मोफत केलंय, लाईटीचाच तपास नाही काय ते लाईट बिलाला मोफतला काय करायचं.
रातचं बिराचं आता हे तर लय गेला ग बाया माझ्या, लय गेला यो खाली.
रात्रीची मस्त राहते दुपाट्याचं जायचं शेतकऱ्यांना. हं?
चाकून असं जजमेंट होतं नाही, खालीवर होते.
नाही त्याला काय नाही होत अहो, थोडाफार जरी खाली जरी गेलं ना, नाही तर एवढा जरी असा कांदा हे झाला का त्याच्यात बसला का मस्त फुटत येते बराबर.
बसते खाते तरी कांदे नवनाथ.
उशाराय तरी नाही.
पण उलट आपण पाती सकट कांदा ठेव, अजिबात हे नाही झाला बरं का, पण सडा नाही, खराब नाही झाला, चांगला राहिला.
पात राहिला तशी तशी.
पहिले लोक असेच ठेवायचे पाती सकट टांगून असे नाही का, मला नाही करून.
बियाला कांदे.
आमच्या घरी तर याचे ज्वारीचे कणस तुम्हाला सांगते, कांदे असे याला अटकून ठेवायचे नाही काय. पहिले आमच्या इकडे हे लावायचे ना तर झेंडू हे ते, मग असे मोठाले मोठाले फुलं थोडेसे नाही का असे काढून ठेवायचे गलांड्याचे, झेंडूचे बियाण्याला, आणि मग तेच हे करायचे.
बियाण्याला. बरेच ठेवले होते आपण, नाही बाई आपलं भागणार आहे.
नाही वजन बरेच येत आता काय ते चार वाफे नाही ना, जेवढे लागते तेवढे लावू आता आपण.
तरी हा.
कसं बिगरचं टेन्शन नाही राहत बाई. आता यंदा तसे बी बोटलं लोक आता कटकटून लावते, कारण कांद्याला बाजारच नाही. आता मागल्या वर्षी काय कांद्याला बाजार होता एवढा.
अगं लावते पण आता या पावसाने रान ज्याचे मोकळे तर अजून काहीच्या तास नाही तर वावराने तास, त्याला पण पाणी पण पुढं टिकलं पाहिजे ना.
ते तर आहे म्हणा.
आता मरणाचं ऊन चटकाय लागले, ज्यांना पक्क पाणी त्याचंच खरं आहे. मग वाटते पाणी होऊ नाही काय उपयोग, पण यांनी उपाळलेच नाही राहणं.
नाही नाही, हे मोठा लिहायचं असं झालंय, हे ठोक पावसाने पाणी टिकणार नाही नंतर. झाले आपलं तळ किती खाली गेले.
तळ्याला मरणाचा पाझर आहे. काय ते वड्याला मरणाचं पाणी चाललं, तेवढं जर तळ्यात साचून राहिलं तर कशाला माणसाला उन्हाळ्यात पण करते ना मला उद्या काही त्याच्यात कामच नीट व्हायना त्या तळ्याचं. नाही ना पोळ्याच्या वेळेस तरी दिवाळीला भाव येत असतो कांद्याला, यंदा दिवाळी गेली,
हा मग मी तेच म्हणते ना, नाही याला तर दिवाळीला तरी समज बाजार वाढत याल. आणि शिवाय ह्या वेळेस एवढा पाऊस झालाय, सगळे लोकांचे कांद्याचे कांदे सडलेत, तरी कांद्याला बाजार नाही.
दिवाळी गेली, दसरा गेला.
आता वर्षभर सांभाळून तरी काय, आता सडायला लागले नेले लोकांनी.
तर काय ते 12 कवर टिकणारी वस्तू का ते नाश काय किराणा एक कांदा.
नाही नाही, आता चांगले मोठे मोठाले भुसारे आता खराबच व्हायला लागले, सगळ्यांनी भरले आता शेतकऱ्याचं कोण
अगं बसलेत काय कायचे भुसारे अख्खेचे अख्खे सडून.
झालेत ना. आता हे गाव ढगफुटी झाली, तिकडं काय कांदे राहिलेत काय काय, तरी कांद्याला बाजार वाढले का नाही हे म्हणायचं. आता हे कांदा शेतकऱ्याचा सगळा गायब झाला का?
वाढवायचे नाही वाढवायचे साऱ्या सरकारच्या हातात आहे.
नाही नाही, वाढेल ना आता. व्यापाऱ्याचे गाव सगळे हे भरून ठेवतात का गोदामाचे गोदाम, मग बघा कांद्याला बाजार.
त्यांना शेतकरी दादा कसा मातीत घालायचा त्यांच्या हातात आहे.
लय अवघड आहे.
मला उचलून दे ना एवढं गमीला.
राहून दे ते, मी घेतो.
नको, घेते बिचार. अगं दे गं बाई त्याकडं. जड आहे ते. म्हणजे तुला उचलणार, त्याला नाही उचलणार का? अगं उचलू लाग त्याला म्हणत होते मी. माझं स्टोल दे दादा तेवढं.
हे भांड्याला चिकटते बाई अंगाला.
हां, नाही ते थांबला असं, ते बोरीकडे गेला काय मला वाटतं, ते बोरं बिरं आणायला गेला असं.
साईडने पुरला आणि उघडा राहिला का तो.
हे होत्यात ना मग, नाही तर मग तो काय असं इकडे इकडे हालतच नाही.
उघडा राहून द्यायचा का वर थोडा?
हा, थोडं असं हे करायचं, मग ते फुटायला पूर्ण हे करायचं ना, असं वरून थोडंसं हे करायचं, मोकळी जागा तोंड. जरा चिकट खाली नसं याच्यावर गोठा. कुदळीने झाले नाही तर याने तर झालंच नसतं बरं काही. खुरपीने तर कवर खाली बसावं लागलं असतं. हे गं.